त्यांचं म्हणणं आहे याबद्दल.
ती नेहमीच प्रकार असते. मी हिंगोली लोकसभेला काल अ, उभा होतो. माझी सीट अ, एक लाख सात हजारानं मी हारलो. आता त्यावेळेस ई व्ही एम हेच होत्या ना, त्यावेळेस काहीच झालं नाही, मला हार मानावं लागली. मी अ, म्हणजे जी अ, जनतेनं कौल दिला ती मी मान्यच केला. आणि आज सुद्धा जे जनतेनं कौल दिला, मागच्या वेळेस सुद्धा लोकसभेच्या वेळेस हदगावच्या तालुक्यातून पाच हजाराची आपल्याला लीड मिळाली होती आणि अ, हिमायतनगरमध्ये थोडंसं आपण सोळाशे मतानं मायनस होतो, परंतु यावेळेस जनतेनी अ, जी आपण मायनस होतो ते उणीव भरून काढली आणि आपल्याला भरघोस मताधिक्य देऊन आज अ, विजयी केलेला आहे. हदगाव आणि हिमायतनगरच्या जनतेच्या वतीनं अ, मी अ, खूप खूप त्यांचा आभार मानतो आणि अ, सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो कार्यकर्त्यांना.